अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी जन्मोत्सवानिमित्त अहिल्यानगर शहरामध्ये अहिल्यानगर गौरव दिन अंतर्गत पालकमंत्री सांस्कृतिक महोत्सव दोन हजार पंचवीसचं आयोजन करण्यात आलं होतं यावेळी अहिल्यानगर गौरव दिन यात्रेचं आयोजन करण्यात आले या यात्रेमध्ये या यात्रे माजी नगरसेवक धनंजय जाधव हो यांच्या संकल्पनेतून साई द्वारका ट्रस्ट व साईदास परिवाराच्या वतीने श्री साईबाबांचा रथ सहभागी झाला होता या रथाचे स्वागत माजी खासदार सुजय विखे व आमदार संग्राम जगताप यांनी दिल्ली गेट हो या ठिकाणी केले तसेच शोभायात्रेच्या मार्गावर नीलक्रांती चौक या ठिकाणी नगरसेवक धनंजय जाधव यांच्या वतीने आलेल्या सर्वांना महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं या महाप्रसाद वाटप सुजय विखे आमदार संग्राम जगताप धनश्रीताई विखे यांच्या हस्ते करण्यात आले यावेळी द्वारका ट्रस्ट साईदास परिवार यांच्या सेवेकऱ्यांसह माजी नगरसेवक निखिल वारे भाऊ बोरुडे माजी महापौर बाबासाहेब वाकळे हे उपस्थित होते अधिक माहितीसाठी स्टार इंडिया वन न्यूज पाहत राहा चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा